एक प्रश्न नेहमी पडतो, प्रजासत्ताक दिनासाठी 26 जानेवारीच का? हीच तारीख का निवडली गेली? याचं उत्तर थोडं मागे जातं 1930 सालात. तो काळ होता जेव्हा भारत अजून ब्रिटिशांच्या ताब्यात होता. लाहोर अधिवेशनात काँग्रेसने एक ऐतिहासिक निर्णय घेतला. आता अर्धवट स्वातंत्र्य नको, ब्रिटिशांनी दिलेलं नाही, आपण स्वतः मिळवलेलं पूर्ण स्वराज्य हवं. आणि त्या निर्णयाची तारीख होती 26 जानेवारी 1930. त्या दिवशी संपूर्ण देशात लोकांनी ध्वज फडकवले, शपथ घेतली आणि ब्रिटिश कायद्यांना उघडपणे नकार दिला. तो दिवस म्हणजे भारताने स्वतःला स्वतंत्र मानलेला पहिला दिवस. पण प्रत्यक्ष स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947ला. स्वातंत्र्यानंतर देशासमोर नवा प्रश्न उभा राहिला, भारत चालवायचा कसा? मग तयार झालं आपलं संविधान. महिन्यांच्या चर्चा, मतभेद आणि विचारानंतर आणि जेव्हा संविधान लागू करण्याची वेळ आली तेव्हा नेत्यांनी पुन्हा त्या तारखेकडे पाहिलं, 26 जानेवारी. कारण हा दिवस आधी स्वराज्याचा, आत्मसन्मानाचा आणि लढ्याचा प्रतीक बनलेला होता. म्हणूनच 26 जानेवारी 1950 रोजी भारताने स्वतःचं संविधान स्वीकारलं आणि भारत बनला एक प्रजासत्ताक राष्ट्र. म्हणजे 26 जानेवारी ही फक्त एक तारीख नाही, तो दिवस आहे ज्या दिवशी स्वातंत्र्याची कल्पना जन्माला आली आणि ज्या दिवशी ती प्रत्यक्षात उतरवली. म्हणूनच प्रजासत्ताक दिनासाठी 26 जानेवारी हा दिवस निवडला गेला. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.